लहानपणीचे खेळ हे मनात कायमस्वरूपी कोरलेलं एक सुंदर स्वप्नच वाटतं. त्या काळात आम्ही गावातल्या रस्त्यावर, झाडाखाली, शेताच्या बांधावर जिथे पाय पडायचा तिथेच मैदान करायचो. लपाछुपी, vitidandu, लगोरी, खो खो ही नावं उच्चारली की डोळ्यासमोर ती धूळ उडवणारी पोरं, हसणं, खिदळणं, ओरडणं एकदम जिवंत होतं. आमच्याकडे ना महागड्या खेळण्याची गरज होती ना कोणत्या खास जागेची. फक्त मुठीतली माती, दोन चार दगड आणि मनातली बेफिकरपणा पुरेसा होता. त्या खेळातून मिळालेली मैत्री आजही जिव्हाळ्याची आहे. ती मैत्री पैशाने, नात्याने कधीच मिळणारी नव्हती. संध्याकाळी घरासमोरच्या अंगणात साखरझोप खेळताना जो आनंद मिळायचा तो वर्णनातीत होता. डोळे घट्ट मिटून बसलेली मुलं आणि एकजण साखरझोप साखरझोप म्हणत फिरायचा. कुणी हललं की चोर आला, चोर आला म्हणून पळायचं. त्या खेळातून भीती, उत्सुकता, हसणं एकत्र व्हायचं. कधी कधी रात्री नऊ वाजेपर्यंत आईबाबांनी हाक मारून आम्ही घरी जायचो नाही. तेव्हा वाटायचं ही रात्र कधीही संपू नये. त्या अंधारातही आम्हाला भीती वाटायची नाही, कारण सोबत जिवलग मित्र होते. आज शहरातल्या फ्लॅटमध्ये बाल्कनीत उभं राहून ती आठवण आली की मन अक्षरशः भरून येतं. पावसाळ्यात तर खेळण्याचा आनंदच वेगळा असायचा. रस्त्यावरून वाहणाऱ्या पाण्याच्या ओहळात कागदी होड्या, चिखलात बुड्या मारणं, आम्ही पण पावसात भिजलो म्हणत जोरजोरात पावसात नाचणं, हे सगळं आता स्वप्नच वाटतं. त्या ओल्या मातीचा वास, भिजलेल्या कपड्यांची चिमणी आणि आईच्या ओरडण्याची भीती, सगळं गुंफलेलं आहे त्या जुन्या आठवणीत. पावसाळ्यातल्या सुट्ट्या या खेळांसाठीच असायच्या असं वाटायचं. आज पावसात छत्री घेऊन चालताना ती लहानपणाची बेफिकर भिजणं किती आनंददायी होतं याची जाणीव होते. मकर संक्रांतीला पतंग उडवणं तर सगळ्यात मोठा उत्सवच. सकाळपासून छतावर दिवसभर पतंग उडवायचे म्हणत दुसऱ्या पतंगीची दोरी कापायची आणि विजयाचा जल्लोष करायचा. कधी आपली पतंग कापली गेली की रडू यायचं, पण पुन्हा नव्या पतंगाला मनाई करायचो. त्या निळ्या आभाळात रंगीबेरंगी पतंगीचा मेळा असायचा. आज मोठे झालो, जबाबदाऱ्या वाढल्या, खेळ फक्त मोबाईलच्या स्क्रीनपुरतेच मर्यादित झाले. पण मनात कुठेतरी ती लहानपणची पोरं आजही धावतंय, हसतंय, रडतंय. त्या खेळांनी शिकवलं की आनंद हा पैशात नाही, महागड्या गॅजेटमध्ये सुद्धा नाही. तो आहे मातीच्या स्पर्शात, मैत्रीच्या हातात आणि मनाच्या निष्पापणात.
कधी मला वाटतं परत एकदा लहान व्हावं, ती धूळ, तो चिखल, ती ओरडी परत अनुभवावी. कारण ती लहानपणीचे खेळ नव्हते, ती आयुष्याची पहिली शाळा होती जी कधी संपलीच नाही. मित्रांनो, तुम्ही लहानपणी कोणकोणते खेळ खेळलात ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.